वोट हमारा, राज तुम्हारा. नहीं चलेगा, नहीं चलेगा. वोट हमारा, राज तुम्हारा. नहीं चलेगा, नहीं चलेगा. जिसकी जितनी संख्या भारी, जिसकी जितनी संख्या भारी, उसकी उतनी भागीदारी.
सर्वोच्च न्यायालयानं घेतलेला SC ST आरक्षण वर्गीकरणाचा निकाल हा घटनाबाह्य असून सर्वोच्च न्यायालयाचा अध्यादेश तात्काळ थांबविण्यात यावा, अन्यथा मुख्यमंत्र्यांना घेराव घालणार असल्याचा इशारा आझाद समाज पार्टीच्या वतीनं देण्यात आला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात आज आझाद समाज पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी धुळ्यातील संतोषी माता चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जोरदार घोषणाबाजी करत मोर्चा काढला होता. यावेळी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांना निवेदन देण्यात आलं. सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय घटनाविरोधी असून अध्यादेश तातडीनं थांबविण्यात यावा, अन्यथा मुख्यमंत्र्यांना घेराव घालू असं म्हणत यावेळी केंद्र सरकारसह विरोधी पक्षावर देखील आझाद समाज पार्टीच्या पदाधिकाऱ्यांकडून जोरदार टीका करण्यात आली.
ऑगस्ट रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती यांच्यामध्ये उपकेंद्रित वर्गीकरण करून क्रिमिलेयर अट लागू करण्यासाठी आदेश काढलेले आहेत केंद्र आणि राज्य शासनाला. हा आदेश अत्यंत घटना विरोधी आहे, कारण की भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि ओबीसींना एक संघ बांधण्यासाठी, एक साथ ठेवण्यासाठी जातीचं वर्गीकरण होऊ दिलेलं नव्हतं. तर याच्यामध्ये केंद्र सरकार पुढाकार घेऊन न्यायालयाला पुढे करून जाती जातींमध्ये द्वेष भावना निर्माण करून क्रिमिलेयर लावण्याची अट टाकत आहे. तर हे अत्यंत घटनाविरोधी आहे. आणि त्यातल्या त्यात भाजप आणि काँग्रेस या एकच नाण्याच्या दोन बाजू आहेत. भाजपला आणि काँग्रेसला दलित, आदिवासी, ओबीसी, मुस्लिमांना एकत्र येऊ द्यायचे नाहीत, जाती जातींना एकत्र येऊ द्यायचं नाही आहे. म्हणून ते जाती जातींमध्ये तेढ निर्माण व्हावी म्हणून भाजप आणि काँग्रेस आणि त्यांचे मित्रपक्ष हे एक दिलाने जातीमध्ये तेढ कशी निर्माण होईल, वर्गीकरण कसं होईल याचं समर्थन करत आहेत. ज्या आदिवासी बांधवांनी, ज्या दलित बांधवांनी, ज्या मुस्लिम बांधवांनी, ज्या ओबीसींनी काँग्रेस यांना मतदान केलं, काँग्रेस वर्गीकरणावर एक शब्दही बोलत नाही आहे. नालायक काँग्रेस, नालायक BJP सरकार आहे, याचा आम्ही धिक्कार करतो. आणि 11 सप्टेंबर रोजी भाई चंद्रशेखर आझाद जे सांसद आहेत, त्यांनी देशामध्ये 11 सप्टेंबर रोजी दिल्ली येथे कार्यक्रम घेण्यात आलेला आहे धरणे आंदोलनचा. पूर्ण भारतभर या आंदोलन जर 11 तारखेपर्यंत केंद्र सरकारने याच्या बाबतीत काही निर्णय घेतला नाही, कोर्टाने मान्य राष्ट्रपती यांनी जर काही निर्णय घेतला नाही आणि अध्यादेश लागू करण्याच्या विरोधात याचिका दाखल केली नाही, तर पूर्ण भारतभर 11 सप्टेंबर रोजी होणार आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये आझाद समाज पार्टी आणि विविध आंबेडकरी समाज, त्यातल्या त्यात आदिवासी समाज आणि इतर ओबीसी समाज मिळून आम्ही मुख्यमंत्र्यांना घेराव घालण्याचा कार्यक्रम करणार आहोत, असं मी जाहीर करतो. जय भीम.
सर्वोच्च न्यायालयाच्या आडून केंद्र सरकार हे कटकारस्थान करत असल्याचा गंभीर आरोपही यावेळी करण्यात आला. या आंदोलनाला प्रदेशाध्यक्ष आनंद लोंढे, जिल्हाध्यक्ष आबा अमृतसागर, शहराध्यक्ष भैया वाघ, जिल्हा संघटक महेंद्र बोरसे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.